नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण नवोदय प्रवेश परीक्षेसाठी क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ हा भाग पाहत आहोत. त्यामध्ये असा एक प्रश्न असतो की रेखांकित भागाचे किंवा छायांकित भागाचे क्षेत्रफळ, आकृती देऊन त्यातला काही भाग रेखांकित केलेला असतो आणि त्या भागाचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असतं. या ठिकाणी मी एक आकृती घेतली, एक उदाहरण घेतलं आहे आणि आपल्याला या आकृतीतील रेखांकित भागाचे काय करायचे आहे, क्षेत्रफळ काढायचे आहे, भागाचे क्षेत्रफळ काढायचे. आता बघा, ही आकृती अशाच पद्धतीने दिलेली असते. त्यावेळी क्षेत्रफळ काढत असताना आपण काय करायचं, आकृतीचे भाग करायचे. अगोदर आपल्याला सोयीस्कर वाटतील तसे भाग करायचे. मग मी करेल असाच तुम्ही करावा असं काही नाही, तुमचा वेगळ्या पद्धतीने येईल पण उत्तरात फरक पडणार नाही आणि तेही मी दाखवेल या एका उदाहरणामध्ये. हे बघा, भाग कसे करायचे तर बघा, ह्या आकृतीमध्ये जर पाहिलं आपण तर ही उंची, ही बाजू 8 सेंटीमीटर आहे, खालची बाजू 10 सेमी आहे आणि हे बघा ही आहे तीच ही आहे बरं का, 8 सेमीच आहे ही पण बाजू आणि ही आहे तीच आहे 6 सेमी आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, वरची बाजू 2 सेमी आहे, हे 2 सेमी आहे, हे टोटल 10 सेमी आहे. आणि आपल्याला तर रेखांकित भाग म्हणजे हे मधला हा जो भाग आहे की नाही रेखांकित केलेला, या सर्व भागाचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. आता बघा, क्षेत्रफळ काढायचं तर काय करू शकतो आपण, तुम्ही अगोदर या आकृतीचे सोयीस्करपणे आपण काय करायचे, भाग पाडायचे. उदाहरणार्थ आता बघा, मी भाग पाडून दाखवतो तुम्हाला. मी ही बाजू मधली अशी जोडतो, हो का जोडली, आणि ही पण बाजू जोडून घेतो, जोडली. आता मात्र आपल्याला त्या आकृतीचे सरळ सरळ 3 भाग दिसतील, दिसतात की नाही भाग? याला मी भाग या आकृतीच्या याला 1 नाव देतो, भाग झालेला. हा जो इथून हा पूर्ण झालाय त्याला 2 नाव देतो आणि हा तिसरा 3 क्रमांक दिला आपण, आहे की नाही, 1 क्रमांक दिला, 2 क्रमांक आणि 3 क्रमांक. आता मग बघा, आपल्याला या पूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ काढायचं म्हणजे काय करावं लागेल, पूर्ण म्हणजे रेखांकितच भाग फक्त, तर एक भाग जो आहे त्याचं क्षेत्रफळ काढावं लागेल अगोदर, त्यानंतर दोन जो क्रमांक दिलेला भाग आहे त्याचं क्षेत्रफळ काढावं लागेल आणि 3 क्रमांकाच्या भागाचे क्षेत्रफळ काढावं लागेल, बरोबर आहे. त्यांची बेरीज केली की एकूण क्षेत्रफळ आलं. आता बघा, आपण काढूया.
भाग 1 चे क्षेत्रफळ. आता भाग 1 चे क्षेत्रफळ लिहिल्यावर तुमच्या लक्षात येऊ द्या की भाग 1 हा कोणत्या आकाराचा आहे रे? त्रिकोण आहे का आयत आहे का चौरस आहे, हे लक्षात घ्या. तर तुम्ही आता ह्या भागाचा विचारच नाही, फक्त इथून वरच्या भागाचा विचार करताना हे लक्षात घ्या, ही 6 आहे ही बाजू, आणि मग ही किती असणार आहे? 6च असणार आहे. आणि ही किती आहे? 2. म्हणजे एक बाजू 6 सेमी लांबीची आणि एक बाजू 2 सेमीची. मग आकार कोणता झाला? आयत. म्हणून आपण एक भागचे क्षेत्रफळ काढताना काय लिहिणार? लांबी गुणिले रुंदी, कारण त्याचा आकार कसा आहे? आयत, बरोबर आहे की नाही? मग लांबी गुणिले रुंदी, लांबी किती आली रे आपली बाळांनो? 6 गुणिले उंची, उंची म्हणजे रुंदी, आता इथं उंची नाही, सॉरी, रुंदी 2, 6 दोन्ही 12. काय लिहू एकक? आता आपण काय काढलंय? क्षेत्रफळ. मग काय लिहिणार मी? सेमी आहे तर चौरस सेमी किंवा सेंटीमीटरचा वर्ग असंही लिहितात बरं का. आता तुम्हाला लक्षात आलंय. त्यानंतर भाग 2 चे क्षेत्रफळ काढूयात आपण. भाग 2 चे क्षेत्रफळ. आता आपण भाग 2चाच विचार करणार. भाग 2 कुठे आहे आपला? खाली बघा बरं, भाग 2 इथून तो हा पूर्ण आहे नाही, हा सुद्धा याचा सुद्धा आकार, याची लांबी बरोबर 10 आणि रुंदी किती असेल लक्षात घ्या. इथं मी हे टोटल नीट लक्षात घ्या, टोटल 8 आहे ही लांब, इथपर्यंत 8 आहे ही, आणि इथून इथपर्यंत 6 आहे, म्हणजे हे मधला भाग हा किती आहे? 2 सेमीचा आहे. आणि म्हणून आपल्याला या आकृतीचा क्रमांक 2च्या आकृतीचा आकार सुद्धा आयताकृती आहे, म्हणून आयताचं क्षेत्रफळ वापरावं लागेल. इथे सुद्धा लांबी गुणिले रुंदी, कारण आकार आयत आहे. आता बघा मग लांबी काय आहे? 10 गुणिले रुंदी काय आहे? 2, गुणाकार 10 दोन्ही 20 चौरस सेमी. आता इथपर्यंत झालं. आता भाग 3चे क्षेत्रफळ काढूया आपण. इथं 2चं काढलं, आता 3चं. भाग 3 चे क्षेत्रफळ कसं काढणार बाबांनो? बघा आता हा तिसरा भाग पाहूया. ही लांब या ठिकाणची बाजू, हे बघा लक्षात घ्या, इथं 2 आहे, इथून एवढं 2 आहे आणि हे 2 आहे, म्हणून तर मधला भाग काय राहणार आहे 6चा. मग आता काय राहिलं इथं आपल्याला ह्या 6चा देणं घेणं नाही आहे सध्या, हे संपलेलं आहे की नाही इकडचा. आपल्याला आता इथं बघा, ह्याची लांबी किती राहिली 6 आणि रुंदी 2, म्हणजे बघा लांबी गुणिले रुंदी, कारण त्याचा आकार सुद्धा आयतच आहे. आणि मग लांबी आहे 6, रुंदी आहे 2, 6 दोन्ही 12 चौरस सेमी. हे आपण भाग पाडल्या अगोदर आकृतीचे सर्व भागाचं क्षेत्रफळ काढलं आणि आता ह्या सर्वांची बेरीज केली की रेखांकित भागाचं क्षेत्रफळ येणार आहे, बरोबर. म्हणून इथं लिहितो आता, म्हणून रेखांकित किंवा छायांकित सुद्धा म्हणतात. छायांकित कधी म्हणतात? सगळी रंगवलेली असते तेव्हा छायांकित. रेखांकित भागाचे क्षेत्रफळ, बरोबर. भाग 1चं क्षेत्रफळ किती? 12, अधिक भाग 2चं क्षेत्रफळ किती? 20, अधिक भाग 3चं क्षेत्रफळ किती? 12, आणि यांची बेरीज 12 12 24 आणि 20 44. पण एकक आपण क्षेत्रफळ काढलं हे लक्षात घेत जा आणि एकक आपल्याला लिहावं लागेल चौरस सेमी किंवा मग असं लिहिलं जातं सेंटीमीटरचा वर्ग. हे बघा, लक्षात आलं का तुमच्या आपण कशा पद्धतीने या रेखांकित आकृतीचं क्षेत्रफळ काढलेलं आहे, समजलं ना तुम्हाला? हे बघा, तुम्ही या आकृतीचे आणखी वेगळ्या पद्धतीनं भाग करून सुद्धा रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढू शकता. कसं बघा, आता नीट लक्ष द्या तुम्ही. आता मी सोडून दाखवणार नाही, नुसतं भाग करून दाखवणार. तर लक्षात घ्या, मी असे आडवे इथं रेष दिली होती, मी देणार नाही, ही उभी कंप्लीट करेल समजा का, ही उभी केली म्हणजे हा एक भाग झाला आणि हा पण मी उभाच केला समजा असा, बरोबर आहे. हा पण एक भाग झाला, झाला की नाही? इथं आहे, त्याला 1 नंबर टाकलं, आता इथं 2 आणि इथं 3 टाकलं, तर आपल्याला इथं याची लांबी 8 आणि रुंदी 2, 8 2 16 झालं. याची बघा आता याची रुंदी काय, इथं 2 गेलं, हे 2 आहे, हे 2 आहे, आहे की नाही? आणि म्हणून इथं राहिलं 6. मग याची लांबी किती झाली बघा, मी अगोदर ह्याचं क्षेत्रफळ किती सांगितलं तुम्हाला, 8 2 16. आता याचं बघा, हे 6 आहे आणि हे 2 आहे, 6 2 12. आणि ह्याचं बघा, हे 8 आणि हे 2, 8 2 16, मग 16 2 32 आणि 12 44. काय क्षेत्रफळामध्ये फरक पडला का? नाही. फक्त भाग तुम्ही कसे करतात, तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल कोणत्याही पद्धतीने केलं तरी उत्तर चुकत नाही. आलं लक्षात?
यानंतर आपण आकृती या ठिकाणी दिलेली आहे दुसरी, त्या आकृतीतील रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढणार आहेत. बघा आकृती कशी दिलेली आहे. आता अशी एकात एक जर बंदिस्त आकृती असतील, एकात एक बंदिस्त आकृती, ही वरून एक आकृती आहे, मध्ये एक आकृती आहे आणि दोन्हीच्या मधल्या भागाचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला लक्षात घ्यावं लागेल वरील आकृती आणि मधली आकृती यांचा आकार कोणत्या प्रकारचा आहे, बरोबर. इथं 10 सेंटीमीटर लिहिले वरील आकृती, हे बघा, आणि त्याचा असं म्हणजे सारख्या खुणा केल्यात, याचा अर्थ सर्व बाजू काय, ही पण 10 सेंटीमीटरची आहे, ही पण 10 सेंटीमीटरची आहे, ही पण 10 सेंटीमीटरची आहे. आणि जर सर्वच बाजू 10 सेंटीमीटरची असतील तर ती आकृती कोणती असेल? निश्चितच चौरस असेल. आणि मध्ये पण पहा, इथं 6 सेमी लिहिले, इथं सारखी खूण आहे, इथं 6 सारखीच खूण केलेली आहे, म्हणजे हे पण 6 आहे, हे पण 6 आहे आणि हे पण 6 आहे. म्हणजे इथं चौरसात चौरस दिलेला आहे. कधी आयतात चौरस देतील, कधी आयतात आयत देतील, काही अडचण नाही. फक्त आकृतीचा आकार ओळखायचा आणि आपण क्षेत्रफळ काढायचं कसं, क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला माहित आहे. मग असं एकात एक आकृती असतील बंदिस्त तर नेहमी रेखांकित भागाचा आणि दोन्हीच्या मधला भाग जर रंगवलेला असेल, बघा हे छोटी आकृती आहे, छोटा चौरस आहे आणि हा वरचा मोठा चौरस आहे आणि दोन्हीच्या मधला भाग रंगवलेला आहे. अशा वेळी काय करावं लागेल मला सांगा, तुमच्या सुद्धा लक्षात येतो. क्षेत्रफळ काढायचं रेखांकित भागाचं म्हणजे अगोदर आपण सगळं मोठ्याचं काढूया ना, मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ लक्षात आलं का? अगोदर मोठ्याचं काढलं, बरोबर. मोठ्यातून आपल्याला हे नको आहे, हे मधला भाग ते म्हणजे लहानचं काढूया पुन्हा, लहान चौरसाचं क्षेत्रफळ, आणि त्यांची काय करणार आपण, वजाबाकी करणार. आता मगाशी बेरीज वेगवेगळे होते, बंदिस्त आकृती आहे, ह्या भागाचं सोडून क्षेत्रफळ काढायचंय, बरोबर आहे की नाही? वजाबाकी करणार आणि वजाबाकी केली की आपलं क्षेत्रफळ येईल. म्हणून बघा आता मी लिहित होतो रेखांकित भागाचे क्षेत्रफळ. आता बरोबर मोठ्या मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ काढणार आपण अगोदर, मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ, बरोबर. मोठा असला किंवा छोटा असला चौरस क्षेत्रफळ सूत्र काय रे बाबा, का मोठा असल्यावर सूत्र बदलणार आहे? नाही. किती मोठा असला आकार चौरस असला, किती छोटा असला आकार चौरस असला तर ते सूत्र, आणि ते सूत्र आहे तुम्हाला मी सतत सांगतो, चौरस बाजू, चौरस म्हणलं की बाजू सूत्र, आणि म्हणून बाजूचा वर्ग एकदम बरोबर लक्षात राहिले तुमच्या. आता मग बाजूचा वर्ग तर मोठ्याचं म्हणतोय म्हटल्यावर मोठ्याचीच बाजू घ्यावी लागेल आपल्याला. मग 10चा वर्ग आता बघा, 10चा वर्ग आपल्या सर्वांना माहित आहे 100, आणि एकक मात्र इथं मी सेमी लिहिलंय म्हणून इथं चौरस सेमी, हे लक्षात घ्या. आता मोठ्या चौरसाचं तर क्षेत्रफळ काढलं, आता आपल्याला लहान चौरसाचं क्षेत्रफळ काढावं लागेल. लहान चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर. आता लहान चौरस असला म्हणजे काय त्याचं क्षेत्रफळ सूत्र बदलेल का? अजिबातच नाही. म्हणून बाजूचा वर्ग. आता बघा 10, आता लहान मोठ्याची बाजू 10 होती, लहान चौरसाची बाजू अति लहान चौरसाची 6 आहे, म्हणून 6चा वर्ग बरोबर 36 चौरस सेमी. आता हे लिहिल्यानंतर आपण काय करणार आहेत, आता मोठ्या चौरसामधून आता तो एखादा जर चौरस असेल तुमच्याकडून मधलाच भाग कापून घेतला आपण, राहिलेल्या भागाचं क्षेत्रफळ तसंच आहे ते, आहे की नाही, रेखांकित भागाचे बरोबर. बघा आता रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर मोठ्या चौरसाचं किती आलं होतं 100 वजा लहान 36, 100 मधून 36 गेले, किती राहिले सांगा बरं मला. हा 64 चौरस सेमी, 64 चौरस सेमी. तर बघा अशा पद्धतीनं तुम्हाला आकृत्याचे भाग पाडून एकात एक आकृती झाल्या दिल्या असतील आणि मधील भागाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर वरच्या आकृतीचे क्षेत्रफळ आणि मधल्या आकृतीचं क्षेत्रफळ काढून त्यांची वजाबाकी करून अशा पद्धतीने उदाहरण सोडवावं लागेल. तर ज्या प्रकारचा आपण भाग पाडल्यानंतर आकार तयार होतो त्या आकाराचं क्षेत्रफळ काढायचं आणि त्यानुसार हे उदाहरणं सोडवायचे. धन्यवाद.